नमस्कार मित्रांनो, मी समीर. आपल्या चॅनलवरील नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. भुलेश्वर मंदिराच्या सिरीजमध्ये आपण भुलेश्वर शिव मंदिर आणि तेथील महाभारत शिल्पपटाविषयी माहिती घेतली. तर आजच्या व्हिडिओमध्ये येथील रामायणावर आधारित असलेल्या शिल्पपटाविषयी माहिती घेणार आहोत. मंदिरात आपल्याला रामायणावर आधारित तीन शिल्पपट पाहायला मिळतात. सभामंडपाच्या बाहेरील बाजूस पहिला रामायणाचा शिल्पपट आहे, तर दुसरा शिल्पपट हा नंदी मंडपाच्या दक्षिणेस उंच तुळईवर दिसतो, तर तिसरा हा पायऱ्यांच्या बाजूस असलेल्या भिंतीवर बसवलेला दिसून येतो. सभामंडपाच्या बाह्य भिंतीवर असलेल्या शिल्पपटात एकूण अकरा प्रसंग कोरलेले दिसून येतात. येथील पहिल्या प्रसंगात आपल्याला असे दिसते की दशरथाने ऋषींच्या सांगण्यावरून यज्ञ केला. यज्ञाच्या अग्नीमधून पुरुष प्रकट होऊन त्याने खिरेने भरलेला कुंभ दशरथास दिला आणि पुढे म्हणाला की ही खीर पुत्र प्राप्त करून देते, तसेच धन आणि आरोग्य यांचीही वृद्धी करून देते. ही खीर तुझ्या पत्नीने खाल्ली की त्यांना तू ज्यासाठी यज्ञ केला आहे तसे पुत्र प्राप्त होतील. दुसऱ्या प्रसंगात आपल्याला पाहायला मिळते की दशरथाला पुत्रप्राप्ती झाली म्हणून सर्व जनतेला भरभरून दान वाटप करण्यात आले. तिसऱ्या प्रसंगात आपल्याला सीता स्वयंवराचा प्रसंग पाहायला मिळतो. मिथिलेचा राजा जनक हे जाहीर करतो की जो कोणी शिवधनुष्य उचलून त्यास प्रत्यंचा लावेल त्याचा विवाह माझी कन्या सीतेसोबत होईल. चौथ्या प्रसंगात आपल्याला पाहायला मिळते श्रीराम हे गुरु विश्वामित्र आणि बंधू लक्ष्मण यांच्या देखत शिवधनुष्य उचलून त्यावर प्रत्यंचा लावतात. पाचव्या प्रसंगात पाहायला मिळते श्रीरामांनी स्वयंवरात सीतेला जिंकल्यानंतर जनक राजांनी दशरथाची विवाह संमती घेण्यासाठी सांडणीस्वार अयोध्येमध्ये पाठवले. तर सहाव्या प्रसंगात सीता विवाह मुहूर्तापूर्वी पूजा विधी करताना दिसून येते. पुढील प्रसंगात कैकेयीच्या सांगण्यावरून राजा दशरथ श्रीरामांना वनवासात पाठवतात. याबद्दल श्रीराम आणि लक्ष्मण यांच्यामधील संभाषण येथे दाखवण्यात आलेले आहे. रामायणातील अनेक महत्त्वाच्या प्रसंगांपैकी हा एक महत्त्वाचा प्रसंग असल्यामुळे हे शिल्प शिल्पपटाच्या मध्यभागी आणि थोडे मोठे दाखवण्यात आलेले आहे.
पुढील प्रसंग हा वनवासातील आहे. पंचवटीत लक्ष्मणाने उभारलेल्या कुटीमध्ये राम, सीता आणि लक्ष्मण राहतात. त्यावेळेस लक्ष्मण आपल्या निद्रेचा त्याग करून त्यांच्या रक्षणासाठी जागरूक राहतो. पुढील प्रसंग हे दुसऱ्या शिल्पपटात आपल्याला पाहायला मिळतात. येथे अरण्यकांडातील तीन प्रसंग दाखवलेले आहेत. सीतेच्या हट्टापायी श्रीरामांनी सुवर्ण हरणाच्या मागे जाऊन त्यास मारले. तेव्हा मारीच राक्षस हा हरणाच्या वेशातून बाहेर येऊन श्रीरामांच्या आवाजात लक्ष्मणाला हाक देऊ लागला. तेव्हा सीतेच्या अपशब्दांनी दुखवलेला लक्ष्मण श्रीरामांच्या शोधासाठी बाहेर निघाला. पुढे ह्या संधीचा फायदा घेऊन रावणाने संन्याशाच्या वेशात येऊन पर्णकुटीमध्ये प्रवेश केला आणि सीतेचे अपहरण केले. पुढील प्रसंगात श्रीराम व लक्ष्मण सीतेच्या शोधार्थ सुग्रीवांकडे मदत मागण्यासाठी येत असतात. परंतु सुग्रीवांना त्यांच्याबद्दल शंका निर्माण होते, म्हणून ते हनुमंताला त्यांची माहिती काढण्यासाठी पाठवतात. पुढील प्रसंगात हनुमान भिक्षुवेशात येऊन श्रीराम व लक्ष्मण यांना भेटतो. तेव्हा श्रीराम असहाय्य आहेत आणि सुग्रीवांनी त्यांना मदत करावी अशी याचना लक्ष्मण करतात. पुढील प्रसंगात हनुमंत श्रीराम व लक्ष्मण यांना घेऊन सुग्रीवांकडे येतो. सुग्रीव त्यांचे म्हणणे समजून घेऊन आपल्या सहकाऱ्यांच्या सल्ल्यावरून त्यांना मदत करण्याचे वचन देतात. इत्यादी रामायणातील प्रसंग भुलेश्वर मंदिरातील शिल्पपटात पाहायला मिळतात. आपल्यासारख्या सामान्य माणसाला इतिहासातून बोध घेऊन वर्तमानात योग्य व अयोग्य निर्णय घेण्यास मदत व्हावी म्हणून हे शिल्पपट नाथ आचार्यांनी येथे दाखवलेले आहेत. तुम्हाला भुलेश्वर मंदिरातील शिल्पपट समजण्यासाठी मदत व्हावी म्हणून केलेला हा प्रयत्न. हा प्रयत्न तुम्हाला आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.